माझं सौभाग्य भाग 7. नील पळतच मधुराकडे जातो. मधुरा जोरजोरात श्वास घेत होती. विकी मनातच बोलत असतो, बच्चा, मी तिला भेटायला गेलो होतो, पण हे सांगायला की माझं तुझ्यावर खूप प्रेम जडलंय. मधुरा, का मी तुला काहीच सुख नाही देऊ शकलो? पहिल्या दिवसापासून तुझ्या कोणत्याच इच्छापेक्षा मी पूर्ण नाही करू शकलो. खरंच मला माफ कर. मला सुधारण्याची एक संधी दे बाळा. मी खरंच सगळ्यात चांगला नवरा बनून दाखवेन सगळ्यांना. यापुढे तुला कसलाच त्रास होणार नाही ह्याची मी काळजी घेईन. फक्त एकदा देवा, एकदा माझ्या मधुराला माझ्याकडे परत कर. मी कधीच दुःखाची झळ सुद्धा तिला लागू देणार नाही. एकच मागणं मागतो देवा, तिला परत दे माझ्यासाठी. ती इतका देवधर्म करते, तिची एवढी परीक्षा नको पाहूस. प्लीज देवा, माझ्या मधुराला नीट कर. विक्रांत आज पहिल्यांदा देवाकडे मधुराला मागत होता. इकडे डॉक्टर शक्यतो सगळी ट्रीटमेंट देतात. शेवटी मधुरा थोडी स्टेबल होते, पण अजूनही ती बेशुद्धावस्थेत असते. तिला असं पेशंटच्या कपड्यात, नाकावर ऑक्सिजन मास्क, सलाईन, ऑक्सिमीटरवरती लावलेल्या मशीन्स या अवस्थेत पाहून तिच्या मम्मी पप्पांचा अश्रूंचा बांध सुटला. आपली लाडाची लेक, जी नको म्हणत असताना आपण तिचं लहान वयात लग्न केलं, तिच्यावर संसाराच्या जबाबदाऱ्या टाकल्या. आजच्या तिच्या ह्या अवस्थेला आपण जबाबदार आहोत असंच त्यांना वाटू लागलं होतं. का आपण मधुरा अजून मोठी व्हायची वाट नाही पाहिली, म्हणून ते धाय मोकलून रडत होते. विक्रांत पहिल्यांदा त्यांच्याशी बोलून त्यांचं सांत्वन करत होता. लग्न झाल्यापासून तो फक्त जुजबीच बोलायचा. तुम्ही प्लीज रडू नका मम्मी पप्पा, आपल्या मधुराला काही नाही होणार. मी आहे ना तुमचा मुलगा, माझ्यावर विश्वास ठेवा. ती बरी झाली की तुम्हाला ओरडेल, काय झालं, का रडताय म्हणून. आता ती बरी आहे, थोड्या वेळाने ती शुद्धीवर पण येईल. प्लीज रडू नका. आज तो जावई नाही तर मुलगा म्हणून त्यांची समजूत काढत होता, त्यामुळे त्यांनीही स्वतःला सावरलं. आता आईबाबांनाही वाटू लागलं होतं की चिंता करण्याची गरज नाही. 2 तास झाले तरी मधुरा शुद्धीवर आली नव्हती. नीलची परवानगी घेऊन विक्रांत ICU मध्ये मधुराकडे गेला. तिचा हात हातात घेऊन तो बोलू लागला, बच्चा, डोळे उघड ना प्लीज. तू म्हणशील हे काय नवीन ह्याचं बच्चा, पण हो, आजपासून मी तुला हेच म्हणणार आहे. आपल्याला मुलं झाली ना तरी पण लहान आहेस ना माझ्यापेक्षा. खूप झोप काढलीस यार, उठ ना, सगळे तुझी वाट पाहतायत. हे बघ तुझे मम्मी पप्पा, दादा पण आलाय.
तुझा नीलदा दाखवत नाही, पण तो खूप टेन्शनमध्ये आहे ग. आई बाबा पण काळजी करतात यार तुझी. उठ ना बच्चा, मला खूप टेन्शन येत आहे ग आता. उठून वाटलं तर माझ्याशी भांड तू, पण आता हा अबोला नाही सहन होते मला. प्लीज उठ मधुरा. असं म्हणून विक्रांत तिचा हात हातात घेतो आणि तिथेच बसून राहतो. 2 तासांनी तिला शुद्ध येते. तिला बघून त्याचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. पळत जाऊन तो डॉक्टरला बोलावतो. सगळं ठीक आहे म्हटल्यावर तिला वॉर्डमध्ये शिफ्ट केलं जातं. सगळे तिला बरं वाटतंय का हे विचारतात. ती डोळ्यांनीच हो म्हणून सांगते. आज फक्त 2 जणांना अलाव असतं म्हणून मम्मी आणि विक्रांत राहतात. तिचं ब्लिडिंग थांबतच नव्हतं, पण काही दिवसांनी कमी होईल असं डॉक्टर सांगतात. विक्रांत शक्य तितकी तिची काळजी घेत असतो. दुसऱ्या दिवशी तिला डिस्चार्ज देतात. तशी ती मम्मी पप्पांसोबत घरी निघून जाते. जाताना एक नजर सुद्धा ती विक्रांतकडे पाहत नाही. तिला घरी जाऊन आता 2 दिवस झाले होते. ती माहेरी पण कोणाशीच बोलत नव्हती. शून्यात नजर लावून एकटक पाहत राहायची. विक्रांतला तिला पाहण्याची, भेटण्याची खूप इच्छा होत असे, पण मनाला आवर घालून तो तसाच दिवस ढकलत होता. आज मात्र ऑफिस सुटल्यावर तो डायरेक्ट मधुराच्या घरी आला होता. सगळ्यांची हाय हॅलो झाल्यावर तो मधुराच्या रूममध्ये आला. ती खिडकीच्या बाहेर एकटक बघत होती. रडून रडून डोळ्यातलं पाणी सुकलं होतं. ओठ कोरडे पडले होते. अंगात त्राणही उरला नव्हता. ना गळ्यात मंगळसूत्र, ना अंगावर कोणता दागिना. पण आज त्याला राग येत नव्हता. वाटत होतं ते फक्त तिच्यासाठी वाईट. त्याने मागे येऊन तिला आवाज दिला, पण त्याचा आवाज तिच्या कानापर्यंत पोहोचलाच नाही. म्हणून त्याने मागे जाऊन तिच्या खांद्यावर हात ठेवला. त्याच्या स्पर्शाने ती दचकली आणि मागे जाऊन तिचा तोल गेला. तोच विक्रांतनी तिला सावरलं. तो तिच्याकडे पाहत होता, पण तिच्या मनात मात्र भय, द्वेष, चिंता, राग या मिश्र भावना होत्या. स्वतःला सावरून त्याने तिला सावरलं. विक्रांत एकटाच बोलत होता आणि ती फक्त ऐकत होती. तिला त्रास नको म्हणून राधाचा विषय त्यांनी प्रखरपणे टाळला होता. मधुरा माहेरी होती तेव्हा विक्रांत रोज येऊन तिची चौकशी करायचा. मम्मी पप्पांना पण आपण चांगल्या मुलाच्या हातात आपल्या मुलीचा हात दिलाय असंच वाटत होतं. 5-6 दिवसांनी आई आणि बाबा आले आणि मधुराशिवाय घरात करमत नाही हे कारण सांगून तिला घेऊन गेले. मधुरा आज घरी येणार म्हणून विकी पण लवकर आला होता. आईने तिला जास्त शारीरिक कष्ट पडायला नकोत म्हणून स्वयंपाकालाही बाई लावली होती. घरी आल्यावर पण ती जुजबीच बोलायची. घरातलं थोडंफार काम पण करायची.
पण मिसकॅरेजमध्ये झालेल्या ब्लड लॉसमुळे ती लवकर थकूनही जायची. नीलनी तिला बाकीचे टॉनिक पण सुरू केले होते. रूममध्ये आल्यावर विक्रांत तिला बेडवर झोप, मी खाली झोपतो असं खूप वेळा सांगत होता. पण ती काही न बोलता सोफ्यावर जाऊन झोपायची. रोज झोपेत दचकून जागी व्हायची. विक्रांत गाढ झोपेत असायचा म्हणून त्यालाही कधी समजत नव्हतं. 2 दिवसांनीच बाबांच्या बहिणीचा नवरा वारला म्हणून आई बाबा 8 दिवसांसाठी गावी निघून गेले. पण मधुराला कोणताही त्रास होता कामा नये म्हणून स्ट्रिक्ट वॉर्निंग सुद्धा विक्रांतला दिली होती. ते दोघं जाताना बघून मधुराचा ऊर भरून आला होता. बाबा लवकर या प्लीज असं ती सारखं म्हणत होती. खूप आधार वाटायचा तिला त्यांचा. आता तर विक्रांतसोबत एकटं राहायचं या भीतीनेच ती कापायला लागली होती. रात्री जेवताना विकी तिच्याशी बोलायचा व ती मानेनं बोलायची. चुकून हात लागला तर ती दचकायची म्हणून तो तिला टचही करत नव्हता. खूप हिंमत करून आज तो परत तिची माफी मागत होता आणि थोडं तरी बोल असं सांगत होता. मधुरा प्लीज माझ्याशी बोल, मी खरंच सांगतोय, आता मी सुधारलोय. माझा आणि राधाचा काहीच संबंध नाही आता. मी फक्त आणि फक्त तुझ्यावर प्रेम करतो. तुझा अबोला नाही ग सहन होत मला बच्चा. प्लीज मधुरा फॉरगिव्ह मी असं म्हणून तो विनवत होता. नीलही तेवढ्यात हॉस्पिटलमधून आला होता, पण घरात न येता तो बाहेरूनच सगळं ऐकत होता. बस झालं हे नाटक. नाटक? मधुरा? हो हो नाटक. गेलेत ना सगळे, नाही आता इथे कोणीच आपल्याशिवाय. मग का माझ्याशी इतकं चांगलं बोलताय? कोण आहे मी तुमची? का, कशासाठी हा देखावा? आता अचानक माझ्यावर प्रेम कसं काय आलंय तुम्हाला? आता आई बाबा, माझे मम्मी पप्पा पण नाहीयेत, मग का माझ्याशी गोड बोलताय? हे बघा, मला माहितीये तुम्हाला राधा आवडते, मग जा ना तिच्याकडे, का मागे लागलायत माझ्या? आता सगळ्यांना खात्री पटलीये की तुम्ही सुधारलायत, मग हा देखावा माझ्यासमोर का करताय? मधुरा मी खरं सांगतोय. अगं मी खोटं का बोलू? माझा आणि राधाचं काहीच नातं नाहीये आता. त्या दिवशी पण हेच सांगायला गेलो होतो मी तिला. तू तू आहेस माझं सर्वस्व आणि मला हे दुसऱ्या कोणाला नाही, तुला पटवून द्यायचंय. मागचं सगळं विसरून जा असं नाही म्हणणार मी, पण मला सुधारण्याचा एक चान्स तरी दे बच्चा. असं म्हणून तो तिला हात लावायला जातो. तशी ती म्हणते, Don't you dare to touch me Vikrant. Stay away from me and my child. Child? Madhura? Madhura, we don't have a child. We lost it. You know that, right? Oh shut up Vikrant. Now you are taking doubt on my character? Jaan listen, आपल्याला मूल नाहीये, तू समजून घे. आपण आपलं मूल गमावलंय, समजतंय का तुला? का का तुम्ही मला नेहमी त्रास देता? मूल नाही काय म्हणताय? हे काय इथे आहे ना बेबी.
असं म्हणून ती सोफ्याकडे बोट दाखवते. विक्रांत तिच्या अशा वागण्याने शॉक होऊन जातो. मूल गमावण्याचा शॉक बसला होता तिला. नीललाही शॉक बसतो. त्याच्या हातातली बॅग खाली पडते. त्या आवाजाने मधुरा बाहेर जाते आणि नीलला ओढतच घरात आणते. नीलदा, इथे बेबी आहे ना? सांग ना, हे खोटं बोलतायत ना की मला बेबी नाहीये म्हणून? हे बघा, तुम्हाला जर बाळाची काळजी घ्यायची नसेल तर त्याची आई समर्थ आहे. मी एकटी त्याची काळजी घेऊ शकते. आणि जर इतकाच माझ्या आणि माझ्या बाळाचा त्रास होत असेल ना तर मी तुम्हाला डिवोर्स देईन. मधुरा! असं म्हणून विक्रांत तिच्यावर हात उचलतो. ती घाबरून दोन्ही हात क्रॉस करून तिचा फेस कव्हर करते. नील सिच्युएशन सांभाळत विक्रांतला शांत व्हायला लावतो. हो हो, आहे इथे बाळ, असं म्हणून नील सिच्युएशन सांभाळून घेतो. विक्रांत आता रागाने लालबुंद झाला होता. मी इथे तुला मिळवायचा प्रयत्न करतोय आणि तू मला घटस्फोट द्यायच्या गोष्टी करतेस? मान्य आहे मी खूप चुकलोय, पण सुधारण्याची एक संधी तर दे. अगं देव पण देतो ना. मधुरा घाबरून नीलच्या पाठीमागे लपली होती. तिला अशा घाबरलेल्या अवस्थेत बघून राग शांत करून विक्रांत पुन्हा बोलू लागतो. मधुरा, बोलतोय मी काहीतरी तुझ्याशी, असं म्हणून विक्रांत तिला ओढतो. तशी ती त्याच्याकडे ओढली जाते आणि जाऊन त्याच्या छातीला आदळते. तिला जवळ कवटाळून तो म्हणतो, मधुरा, तुला खरंच वाटतंय का मी खोटं बोलतोय? माझ्या डोळ्यात तुला तुझ्यासाठी प्रेम, आपुलकी, माया नाही का ग दिसत? विक्रांत आपली पकड घट्ट करत तिच्याशी बोलत होता. मान्य आहे, आजवर नाही देऊ शकलो तुला सुखाचे क्षण, पण यापुढे असं नाही होणार राणी. एक चान्स तरी दे ना मधुरा. मी सगळ्यात चांगला नवरा बनून दाखवेन, अगदी तुझ्या लव्ह स्टोरीमधल्या हिरोसारखा. मधुरा त्याच्याकडे डोळ्याच्या पापण्या हळूच उघडबंद करून पाहत होती. त्याच्या डोळ्यात पाणी तरळलं होतं. पश्चाताप दिसत होता त्याच्या डोळ्यात. बोलशील का काही बच्चा? त्यांना असं बघून नील त्याच्या रूममध्ये निघून गेला. पण मनात मधुरा कोणत्या बेबीविषयी बोलत होती ह्याचाच तो विचार करत होता. मधुरा म्हणते. खरंच? चल, असं म्हणून तिला तसंच उचलून विक्रांत बेडरूममध्ये आणतो आणि तिला तिथेच आपल्या कुशीत झोपवतो. ती शेवटपर्यंत त्याचा टी शर्ट सोडत नाही. त्याला ते बघून खूप भारी वाटत असतं. आता तरी ही माझ्यावर विश्वास ठेवायला लागली म्हणून. रात्री 2 वाजता माझं बाळ द्या म्हणून मधुरा मोठमोठ्याने आवाज देत होती. तिचा आवाज ऐकून नील पळतच रूममध्ये आला. विक्रांत तिला समजावत होता, पण ती ऐकायला तयारच नव्हती. माझं बाळ रडतंय, मला जाऊ द्या, असं सांगत होती ती त्याला. ती आउट ऑफ कंट्रोल होतीये हे बघून नीलने तिला झोपेचं इंजेक्शन दिलं.
नील, मधुरा कोणत्या बाळाबद्दल बोलत होती? तिला माहिती आहे ना तिचा गर्भपात झालाय ते? हो विकी, पण मला वाटतंय की मधुराला आधीच माहिती असावं ती आई होणार आहे म्हणून. काय? हो रे, म्हणजे मला असं वाटतंय की तिने काही स्वप्न रंगवली असतील बाळाची. मी असं जज नाही करू शकत, पण सॉरी, मगाशी तुझ्याशी बोलताना ऐकलं होतं मी, म्हणून मी माझ्या एका मानसोपचार तज्ज्ञ मित्राशी बोललोय. त्याला मधुराची केस समजावून सांगितली. उद्या आपण तिला तिथे घेऊन जाऊ. अरे पण ती वेडी नाहीये Neel. Don't be foolish Vicky. तिच्या डोक्यात काय चाललंय हे आपल्याला जाणून घ्यायचंय. तिला वेडं ठरवायचं नाहीये. तिला काही होणार नाही याची जबाबदारी माझी, ओके? नील, ती पहिल्यासारखी होईल ना रे? तिला खूप त्रास दिलाय मी. आता फक्त सुखात बघायचंय. प्लीज तिला लवकरात लवकर बरं कर. असं म्हणून विकी नीलच्या गळ्यात पडून रडत होता. नीललाही टेन्शन आलं होतं, पण विकीला सावरण्यासाठी तो स्वतःला आवर घालत होता. विक्रांत परत मधुराजवळ गेला. नील तिथेच हॉलमध्ये झोपला. विक्रांतनी तिच्याकडे पाहिलं आणि आपसुकच त्याच्या डोळ्यात पाणी आलं. तिच्या कपाळावर किस करत तो तिथे बसूनच झोपून गेला. इकडे नील घराच्या छताकडे बघत विचार करत होता. का मी मधुराकडे इतका ओढला जातोय? यालाही कारण होतं. मधुराचं स्थळ पहिलं नीलला आलं होतं, पण ती त्याच्यापेक्षा 9 वर्षांनी लहान होती आणि त्याला डॉक्टर बायकोच हवी होती, म्हणून त्याने तिला नकार कळवला होता आणि 2 महिन्यांच्या दौऱ्यावर निघून गेला होता. म्हणून मग विक्रांतला जबरदस्तीने लग्नाला उभं केलं गेलं होतं. पण मधुराचा लाघवी स्वभाव पाहता आपण लग्नाला नकार का दिला याचा त्याला पश्चाताप होत होता. आपण एकदा तरी मधुराला बघायला हवं होतं, म्हणजे आज ती आपली झाली असती, हा विचारही त्याच्या मनाला शिवून गेला होता. पण आता ती विकीची बायको आहे आणि आपली वहिनी आहे, म्हणून तो तिची पूर्ण जबाबदारी घेत होता. दुसऱ्या दिवशी मधुरा नॉर्मल वागत होती. रात्रीचं तिला काहीच लक्षात नव्हतं, तरी तिला माहीत न होता तिला डॉक्टरांकडे आणलं होतं. उपचार करताना तिच्यावर झालेले अत्याचार आणि गमावलेलं बाळ ह्यामुळे ती असं वागते हे लक्षात आलं. डॉक्टरांनी तिला मेडिसिन्स दिले, मेडिटेशन, प्राणायाम करायला सांगितलं. मधुराचे 2-3 काउन्सिलिंग सेशन झाले होते. जर ती कधी जास्त वायबल झाली तर झोपेच्या गोळ्याही दिल्या होत्या. आता तशी ती नॉर्मल वागत होती. त्रास व्हायचा पण स्वतःला सावरत होती. विक्रांतशी थोडं का होईना बोलायची, पण जर कोणी मोठ्यानी बोललं की लगेच दचकून घाबरायची. डॉक्टरांनी त्यांना सक्तपणे सांगितलं होतं की बाळ आणि प्रेग्नन्सीबद्दल तिच्याशी कोणीच काही बोलायचं नाही, शक्यतो त्या गोष्टींपासून तिला लांब ठेवायचं.
स्वतःवर झालेल्या अत्याचाराची झळ तिच्या मनात खोलवर रुतून बसली होती. 8-15 दिवस झाले आई बाबा आले नव्हते म्हणून मधुरा रुसून बसली होती. काय झालं बच्चा? बघा ना, आई बाबा अजून नाही आलेत. मला खूप आठवण येतेय. ती रडकं तोंड करून त्याला सांगत होती. त्याला तर हसूच येत होतं, पण आपल्या हसण्याला आवर घालत तो तिला समजावत होता. विषय बदलत तो म्हटला, ए मधुरा, एक सांग, त्या बॅगेत काय ग? तू कधीच उघडली नाहीस आल्यापासून, ती वरच ठेवलीयस. त्यात का? काही नाही, ती नजर चोरत म्हणाली. खरंच ना? बरं ठीक आहे, नको सांगूस, मी माझं बघतो. असं म्हणून तो स्वतः बॅग काढायला जातो. ती नको नको म्हणत त्याच्या मागे जाते. तो एक हात वर करून बॅग काढत होता. आता ती त्याच्या एकदम जवळ होती. त्याचे हार्टबीट्स तिला ऐकू येत होते. कसनुशा घाबरलेल्या अवस्थेत डोळे उघडझाप करत ती त्याच्याकडे पाहत होती. त्याला मात्र खूप मस्त वाटत होतं. ही अशीच नेहमी जवळ राहावी असंच तो मनात म्हणत होता. सरते शेवटी त्याने बॅग काढलीच. मी उघडू की तू सांगतेस? नको ना प्लीज. का? आता तर मी बघणारच आहे. I am damn excited to see. Okay, do whatever you want, पण त्यानंतर don't say single word to me. Okay बच्चा. त्याने बॅग उघडली आणि तो अवाकच झाला. त्यात खूप सारे गिफ्ट्स होते.